ललकारी ललकारी गुरुराया व मोठेवरी, गुरुराया व मोठेवरी, गुरुराया व मोठेवरी. ललकारी ललकारी गुरुराया व मोठेवरी, गुरुराया व मोठेवरी, गुरुराया व मोठेवरी. नंदी चाले भरा मोठवर येई सरासरा. नंदी चाले भरा मोठवर येई सरासरा. मी राऊळात पाणी हौदात, मी राऊळात पाणी हौदात, मोठेचा नाद माझ्या कानावरी, अहो कानावरी. गुरुराया व मोठेवरी, गुरुराया व मोठेवरी, गुरुराया व मोठेवरी. ललकारी ललकारी गुरुराया व मोठेवरी, गुरुराया व मोठेवरी, गुरुराया मोठेवरी. रामनामाचा मळा मळा पाटाने पाणी वाई खळा खळा. रामनामाचा मळा मळा पाटाने पाणी वाई खळा खळा. किती मंजूळ आवाज येतो, किती मंजूळ आवाज येतो, ऐकून काटा माझ्या अंगावरी, अहो अंगावरी. गुरुराया व मोठेवरी, गुरुराया व मोठेवरी, गुरुराया व मोठेवरी. ललकारी ललकारी गुरुराया व मोठेवरी, गुरुराया व मोठेवरी. नंदी चाले भरा भरा मोठवर येई सरा सरा. नंदी चाले भरा भरा मोठवर येई सरा सरा. मी राऊळात पाणी हौदात, मी राऊळात पाणी हौदात, मोठेचा नाद माझ्या कानावरी, अव कानावरी. गुरुराया व मोठेवरी, गुरुराया व मोठेवरी, गुरुराया व मोठेवरी. ललकारी ललकारी गुरुराया व मोठेवरी, गुरुराया व मोठेवरी. एका जनार्दनी मन रमले, फुले तोडितो सावंता माळी. एका जनार्दनी मन रमले, फुले तोडितो सावंता माळी. फुले तोडितो भाजी तोडितो, फुले तोडितो भाजी तोडितो, हारे गुंपुनी सत्वधारी, अव सत्वधारी. गुरुराया व मोठेवरी, गुरुराया व मोठेवरी, गुरुराया व मोठेवरी. ललकारी ललकारी गुरुराया व मोठेवरी, गुरुराया व मोठे, गुरुराया व मोठेवरी.